रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज बघा आपला उपवासाचा सहावा दिवस आहे आणि सहाव्या दिवशी बघा आता आपल्याला उपवासाचा देखील थोडासा कंटाळा आलेला आहे. तर त्यासाठीच आपण अतिशय तोंडाला चव येण्यासाठी आणि टेस्टी टेस्टी असं उपवासाचं पिठलं करणार आहोत. तर हे पिठलं कसं करायचं चला बघूया. इथे बघा जो आपला लाल भोपळा असतो, काही ठिकाणी याला बघा काशी भोपळा असं देखील बोललं जातं. हा लाल भोपळा मी कच्चा घेतलेला आहे, पिकलेला घ्यायचा नाहीये शक्यतो, कारण पिकलेला भोपळा जरासा चवीला गोड लागतो. आता हा लाल भोपळा मी जो आहे तो कट करून <clears throat> वापरण्यासाठी ठेवलेला आहे. हा अगदी एक पंधरा मिनिटामध्ये छान असा शिजला जातो. इथे बघा आपला एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये छान असा सॉफ्ट सॉफ्ट असा आपला हा लाल भोपळा झालेला आहे. <coughs> आता याची आपण व्यवस्थित अशी साल काढून घेऊया. तुम्ही अगोदर साल काढून जरी तो शिजायला घातला तरीही काही प्रॉब्लेम नसतो. इथे मी सालीसहित शिजायला घातलेला तो, म्हणून याची आता साल बघा शिजल्यानंतर पटकन त्याची साल निघाली जाते, म्हणून मी त्याची शिजवून घेतल्यानंतर त्याची साल काढून घेतली. आता हा व्यवस्थित असा आपण स्मॅश करून घ्यायचा. बघा शिजल्यामुळं मुळे ना तो सॉफ्ट झालेला असतो, तो पटकन बारीक देखील होतो. आता इथे आपण हिरवी मिरची आणि आपले शेंगदाणे हे व्यवस्थित असे बारीक करून घेणार आहोत. आता इथे मी बघा हे बारीक करून घेतलं. आता आपण याची फोडणी तयार करूया. इथे मी तूप वापरलेलं आहे, उपवास आहे म्हणून शक्यतो मी तुपाचा वापर करते. तर त्या तुपामध्ये आपण हे बारीक केलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची व्यवस्थित अशी भाजून घेऊया. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता बघा हे आपलं व्यवस्थित अशी फोडणी भाजल्यानंतर त्यामध्ये आपला हा शिजलेला लाल भोपळा आपण टाकून घ्यायचा. आहे की नाही झटपट होणारी रेसिपी. आणि बघा चवीला देखील खूप छान लागते ही, कारण कच्चा भोपळा असल्यामुळे तो गोड असा लागत नाही आणि त्यामुळे ही इथे मिरचीची चव त्याला लागते आणि खूप टेस्टी टेस्टी असं हे आपलं उपवासाचं पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये क-, सांगा की ते तुम्हाला हे उपवासाचं पिठलं कसं लागलं. बघा दिसायला देखील आपल्या बेसनचे जे आपण पिठलं करतो तसं दिसत आहे. चॅनल व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.